माझं नाव आयुष दीपक नवनागे आहे मी माझ्या मामाच्या प्लॉटवर गेलो होतो खेळा रामटेगा नगरला तिथं एक रूम काढायला तिकडले पंकज दुबे करून साने एक व्यक्ती आहे त्यांना तो आला आमच्यावर शिवाधारी बोध केली त्यांना बावडा मारायची कोशिश केली मला हे माझ्या मामाच्या प्लॉटवर आम्ही गेलो होतो एक रूम काढायला तो आला आम्हाला शिवा द्याला लागला निघलो असे बोले निकल जाऊ तक्रार केली पोलीस मध्ये तो होती। स्टेशन अजी। आ, आईश, त, आ, होती होते स्टेशन अंतर्गत अजनीश अजनील मी सुनील मिश्रा म्हणण्या अत्याचार संघटनाचे अध्यक्ष आहो मी प्रकरण असा आहे विषय मी सर्वांना जयभीब नमस्कार म्हणतो प्रकरण असा आहे तिथे आईश माझ्या पोटाला तकलीफ होती म्हणून मी तिथे होतो आईशला तिथे पाठवलो मी तिथे पाठवलो मी प्लॅटवर दोन लेडीज होते हे होते पुरे घरच्या आमच्या इथले पुरा परिवारच होता फ्लॅटवर फॅटवर गेले काम बंद करतिवादिक गे शिवा गेला जातीवादिक शिवा दिला हे याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे तर आम्ही सीपी ऑफिसला गेलो सीपी ला भेटायला आमती अडीच तीन मिनटे तिथे बर्बाद झाले सीबी ऑफिस मध्ये हो का बर सीबीआय सीपी ला भेटू देत आम्हाला हा सीपीला भेटू नाही देत सीबी ला भेटायला गेलो तर पीएसआय ना तो पीएसआय एस एक सेकंड पी आय नंबर दिला तर पीआय तुमच्या पी आय नंबर घ्या पीआयला कॉल केलो कॉल उचलला देणार बोलला आमच्यासोबत ठाण्यामध्ये या आम्ही ठाण्यामध्ये गेलो फक्त पीआय म्हणलं पीआय हाय चांगला म्हणतो पीआय म्हणलं आम्ही कारवाई करतो म्हणे फार त्यांना आणतो आणून गुन्हा दाखल करतो म्हणलं एवढं बोलले पीआय साहेब फक्त आतापर्यंत काय माहिती नाही फोन नंबर आमचे सर्व काही ते फोन नंबर आता तीन दिवस झाले तीन चार दिवस आतापर्यंत कॉल झाला त्याच्यावर गुन्हा झालाच पाहिजे म्हणणं काय तो फ्लॅटवर आला होता त्यांचं म्हणणं कसं आहे त्याची जागाच नाही काय तो मालकही नाही जगायचं गुंडा गर्दी करते हे जगा मेरुको देव आमच्या प्लॅट आहे साडेतीन हजार त्याच्या कोणता लवट नाही ना काय नाही काही नाही पाहिजे अग्नी ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाच पाहिजे जे जातीवादी जे शिवागाली केलं ते गुन्हा दाखल झालाच पाहिजे मग आम्ही या प्रकरण देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नागपूरचे इमे चांगले आहेत आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत ते सर्व मुद्दा येऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना हा मुद्दा तिथे मांडणार आहोत आम्ही मंत्रालयामध्ये हा प्रकरण फिर तीच था पी आई पी आई बहुत चांगला है तो ऐसे फिर सीपी कल का पी एस आई पी आई ऐक नहीं जनता लोग तीन घंटे बसलो आम का सुनवाई नहीं कहीं नहीं है तिना जतिवादीक सेवा दी तीजा दाखिल कम्प्लेंट का नहीं गल हा तर पुढची कारवाई आमची आंदोलन अगर नाही भेटला तर तुम्ही म्हणता अजनी पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही तक्रार केली त्याची कॉपी वगैरे आहे तुमच्या पेपर आहात प्लॅटची पेपर आहेत कापी आहात सर्वच आहे तुम्ही म्हणाले की ते तुमच्या मामाची डागा आहे हो काय नाव आहे तुमच्या मामाचं सुनील काशीनाथ मेश्राम नेमकं म्हणजे तुमच्या मामाची ती जागा आहे ती जागा किती वर्ष जुनी आहे ते जुनी असं आहे आम्ही ना दोन हजार बारा मध्ये ते जागा घेतलेली आहे ते साडेतीन हजार मेन रोड टच दोन हजार बारा मध्ये आता सिमेंट रोड पडला तर आता आम्ही सुटलो हो, एक छोटासा रूम काढून चौकी चो, बनवून चौकी दादा ठेवून सलाखी एक रूम बनवायचे होत आम्हीपर्यंत गेलो आम्ही ठाण्यामध्ये कंप्लीट दिलो सर्व काय दिलो करते लोग चांगले तीन, -तीन लो, तो पी आई भी चांगला पीएसआई सब चांगला है फिर आम हा कमिश्नर सींगलिशनर कमिश्नर आरोप विश्वास नहीं कमिश्नर गुना गुला दाखिल नहीं करो तो पीएसआई न पी आई हा ये नंबर ले और फोन करना आम छूटी रहूगा आम पद है कि नहीं है तेले पद है आम भी पद है ना आम महाराष्ट्र पद है हाँ संग माझ्या मागण्या नाही झाल्या बोलूया अगर तिने चार पाच दिवसामध्ये अटक नाही केला अजून ठाणेवाल्यानं तर आम्ही समिती चौकामध्ये आंदोलन करून दिल्याबद्दल आम्ही आता चार दिवस झाले कम्प्लेंट दिली चार पाच दिवस काय म्हणाले पोलीस ची भूमिका अशी आहे पोलीस प्रकरण भरपूर होते तेथे तर गर्दी भरपूर होती ठाण्यामध्ये तर एका बोलवत ना कंप्लेट लिव्हत ते आमची कंप्लेंट लिव्हला तिच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे अग्नी ठाणेच माहिती आहे कोणता गुन्हा दाखल झालाय म्हणून आम्ही तर सांगूत आहो अजनी ठाणेवालेच माहिती आहे का को कोणताही गुन्हा दाखल झालाय म्हणून ना आम्हाला न्यायच पाहिजे न्याय न्यायला भेटला तर आम्ही समजा देऊ कमी आंदोलन करू आम्ही